चौधरी परिवारातर्फे हळदीकुंकू समारंभाचे आयोजन, लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांचे वितरण. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील सुनील चौधरी फार्म हाऊस येथे हळदीकुंकू समारंभ व मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सौ अनिता सुनील चौधरी, सौ मिनल निखिल चौधरी व निमिषा सुनील चौधरी यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय चिकित्सक डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी मनोरंजन कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. त्यांना हळदी कुंकू निमित्ताने आकर्षक भेटवस्तू देण्यात आली.
नमस्कार. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे हळदी कुंकूचा इव्हेंट ठेवला होता, समारंभ ठेवला होता. 365 डेज मी बघितलंय की लेडीज लाईफमध्ये बिझी असतात, घरकामांमध्ये, कोणी ऑफिसला असतं, तर अशा कार्यक्रमांमुळे ते एकत्र येतात. गेम्स ठेवले होते, ते सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. ते काही क्षणासाठी घरचं सगळं विसरून जे एन्जॉयमेंट त्यांच्यामध्ये आम्ही बघतो, त्याच्यामुळे आम्हाला पण बरं वाटतं.